नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी गॅरंटी घेऊन सांगते, हे किसलेलं लोण कैरीचं लोणचं तुम्ही घरच्या घरी बनवता तर तुम्हाला इतकं आवडेल ना, तुम्ही सकाळ संध्याकाळ डाळ भातासोबत आणि चपातीसोबत हेच खायला मागतात. आता मी इथे कैऱ्या घेतल्यात, एक किलो कैऱ्याच घेतल्यात. माझ्या एक किलो कैऱ्यामध्ये सात आठ क-, सात कैऱ्या आल्यात, तर मी इथे सहाच कैऱ्याचं तुम्हाला लोणचं करून दाखवते. एक किलो समजा. आता ह्याला छान स्वच्छ पुसून घ्यायचं आपल्याला. पाण्याचा अगदी अंश लागता कामा नये, कारण की पाण्या, पाणी हे इन्स्टंट लोणचं आहे ना, तर खराब होण्याची शक्यता आहे. तर याचा देठ काढून मी तुम्हाला साल काढून दाखवते ही कैरी, अ, लोणच्यासाठी कशी चांगली आहे. जर ही कैरी आपण श-, किस सोलून घेतल्यावर, आता तुम्ही बघू शकता मी साल्ट काढून तुम्हाला दाखवते. जर ही सफेद असेल, अगदी, अ, थोडीशी हलकासा पिवळा किंवा सफेद असेल ना, तर ही कैरी लोणच्यासाठी अगदी बरोबर आहे. आणि जर थोडा पिवळसर असेल तर हे तुम्ही त्याचं मँग-, मँगो लान जे आम पन्ना वगैरे असतं ना, तशा प्रकारे वस्तू बनवू शकता. आता ह्या सगळ्यांचा, अ, आपल्याला सालटे काढून घ्यायचे, तुम्ही बघू शकता. आता कै-, कैरी खिसण्यासाठी तुमच्याकडे जी किसणी अवेलेबल असेल त्या पद्धतीची किसणी वापरून तुम्ही किस करू शकता. काही गरजेचं नाही की तुमचा किस बारीकच होईल, जाडच होईल, हरकत नाही, लोणचं तितकंच छान बनणार आहे. आता मी तुम्हाला चमचा दाखवते. या चमच्याने दीड चमचा मी मीठ घातले आणि दीड चमचा मी छोट्या दीड चमच्याने हळद घातली आहे. आता मीठ हे तुमच्या सोयीनुसार घाला, मी ते मला दीड चमचा लागणार आहे मी म्हणून ते वापरलं आहे. आता ह्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. मी सोबतच तुम्हाला माझा मी बा-, किती बारीक केला हा किस दाखवते, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मी तर अगदी बारीक केलाय, तुम्ही जाडही करू शकता. आता त्याला छान एकजीव करून घ्या आणि याला सात ते आठ मिनिटासाठी असं साईडला झाकून ठेवून द्या, म्हणजे ते छान असं मुरलं जाईल, हळद आणि मीठ त्यात मुरलं जाईल आणि त्याला काही एवढं पाणी सुटत नाही. आता ह्याच्यासाठी आपल्याला एक सिक्रेट मसाला लागणार आहे. बाजारात बरेच प्रकारचे मसाले अवेलेबल असतात, तुम्ही त्यातला मसाला वापरला तरीही चालेल लोणच्यासाठी. पण इथे आपण घरगुती पद्धतीने लोणचं बनवणार आहोत इन्स्टंट, त्यामुळे इथे आपल्याला दीड चमचा बडीशेप आणि दोन चमचे मोहरी आपल्याला घ्यायचं आहे. रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमधून ह्याला थोडं दरदर असं, अ, वाटून घ्यायचं आहे. असं वाटून घेतल्याने हा मसाला ना इतका चवीला अप्रतिम लागतो ना की तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची गरज पडणार नाही. तर घरच्या घरी असे मसाले नक्की बनवा लोणच्यासाठी. तर आता हा लोणचं मसाला वाटून घेतला, तर ती फोडणीची तयारी करते. फोडणीसाठी तुम्हाला एक वाटीला थोडंसं कमी असं तेल घ्यायचं आहे. हे तेल एक, अ, सहा कैऱ्यांसाठी परफेक्ट आहे. इथे अर्धा चमचा आपण मेथीचे दाणे घेतलोय आणि एक चमचा आपण मोहरी घ्यायची आहे. त्याला छान असं तडतडलं, गॅस बंद करून घ्यायचा आणि लाल तिखट का-, टाकून घ्यायचंय आणि हे अगदी थंड करून घ्यायचंय मिश्रण. आणि आपल्याला जे कैरीचं मिश्रण आहे त्यात ॲड करून घ्यायचं आहे आणि जो आपला मसाला आपण केला होता तोही ॲड करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता कसं असं तेल सुटलंय मस्त असं हे लोणचं रेडी झालंय. तर घरच्या घरी तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा हे लो-, कैरीचं झटपट बनणारं लोणचं तुम्हाला आवडलं का आणि मी कसं बनवलंय तेही मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल, असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching. आणि नक्की हां, हे ना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आरामात. एक, अ, हवं असलं तुम्ही फ्रीजमध्ये पाहिजे तर फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि जर तुम्हाला बाहेरच ठेवायचं असेल तर तुम्ही बाहेरच स्टोअर करा. फ्रीजमध्ये या लोणच्याला वर्षभर काही होणार नाही आणि बाहेर हे सहा महिने आरामात चालू शकतं. तर हे महत्त्वाच्या टिप्स आहेत, तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवा. ठीक आहे, चला बाय.